करा. तुम्ही बघू शकता आपण आलोय नाद मेन्सवेअरमध्ये. बघू शकता हे अभि दादाचं हे शोरूम आहे नाद वेअर.
हॅलो, हो दुकानावर ये नाही दुकानात. हॅलो,
तर बघू शकता दादा आपल्या सोबत आहे.
काय? येस,
तर दादा कसे कपडे आहेत म्हणजे
आपले कपडे सगळे असे नाही का जरा वेगळे असणार, हटके असणार, कारण की नाद मेन्सवेअर बोलले काहीतरी वेगळं येतं, असे काहीतरी आपले कलेक्शन असतं. आणि शॉप दाखव, आपलं शॉप दाखव कसं आहे. इकडे चेंजिंग रूम सुद्धा आहे. हा आपला चेंजिंग रूम आहे पूर्णपणे. इकडे मागे आरसा वरसा सगळे. डॅन कलेक्शन खूप छान आहे. फोटोशूटसाठी ही जागा जे मी इथं ऑलरेडी फोटो टाकतो. Then अर्मनीज व्हेरायटीचे आहेत, म्हणजे अर्मनी सगळे विकतात, बट आपण जरा वेगळ्या व्हेरायटीचे विकतो नाही, क्वालिटी असते जरा अशी हटके. कारण की कपडे घ्यायला आलं की लोकांनी लोक असे विचार करून येतात की आपण चांगल्या दुकानात चाललोय, तर माझं काम आहे की चांगले कपडे देणार. सो then शर्टची प्रिंट बाहेर तुम्हाला कुठेच भेटणार नाही. हे शर्ट फक्त नाद मेन्सवेअर मध्येच भेटणार, बाहेर तुम्हाला कुठेच भेटणार नाही. भले लोक त्या ब्रँडचे कपडे यूज करत असतील, बट ती प्रिंट यूज नाही करणार तुम्ही. जी माझ्याकडे प्रिंट आहे ती फक्त आपल्याकडे प्रिंट आहे.
म्हणजे तू स्वतः प्रिंट करतो का?
येस, स्वतः स्वतः म्हणजे मी नाही करत, ते लोक आपल्याला प्रिंट देतात. सो आपण ती चॉईस करून नादला आपल्या घेऊन येतो. सो टी शर्ट पण एकदम डिजिटली असतात, जसे की थोडे इम्पॉर्टंट येतात, थोडे हे येतात. आता पूर्ण नायकीची कॉपी आहे, हे खूप चाललंय सध्या, दहा दिवस झाला. हा टी शर्ट इतका चालतोय ना, खूप चालतोय. जे मी दीडशे ते दोनशे पीस विकले, पूर्ण डिट्टो नायकी कॉपी दिसतो. आणि तीनशे रुपयाला कोण नाही घेणार नायकी कॉपी. सो then तुम्ही डिजिटल प्रिंट बघू शकता, आगरी कोळी प्रिंट आहेत, महाराष्ट्रीयन प्रिंट आहेत, डाऊन शोल्डर टी शर्ट आहेत, त्यानंतर कॉर्ड्स आहेत, कुठे फिराय बिरायला जायचं असेल तर. Then हे असं आपलं आहे नाद मेन्सवेअर आणि हा तुमचा भाऊ अभिजीत रूपचंद थोरात. बाकी
बोल काहीतरी अजून.
विचार ना कसं बोलेल. तुम्ही कुठून आलात?
आता मी पनवेलवरून आलोय.
पनवेलवरून.
तर मित्रांनो, तुम्हाला नाद मेन्सवेअरला भेट द्यायची असेल तर तुम्हाला ऍड्रेस पण सांगतो मी नाद मेन्सवेअरचा. आपल्या चेंबूर घाटला, चेंबूरमध्ये आल्यानंतर फक्त विचारायचं रिक्षावाल्याला बाळूमामाचं मंदिर कुठे आहे, नाहीतर सावली नाका. ह्या दोन गोष्टीतलं विचारलं, बरोबर सावली नाक्यावर म्हणजे बाळूमामाच्या मंदिराच्या अपोजिटला आपला नाद मेन्सवेअर. मित्रांनो, लवकर लवकर भेट द्यायचं असेल तर भेट द्या, नाही तर माझा मित्र आहे रोहित नराळे, त्याला कॉल केला तरी चालेल, तो अवेलेबल असतो माझ्यासाठी कधी पण. तर असं आहे आपलं नाद मेन्सवेअर. पनवेलवरून आलात मित्रांनो, सबस्क्राईब करा माझ्या भाऊ चॅनलला.